पानरचना व पानाचे प्रकार. या व्हिडिओमध्ये आपण पान आणि पानाची रचना आणि पानाचे विविध प्रकार पाहणार आहोत. तर हे पहा, पाने हे सामान्यतः खोडाच्या पेराच्या ठिकाणी पाने असतात. ती पातळ, पसरट आणि हिरव्या रंगाची असतात. पानाच्या पसरट भागाला आपण पर्णपत्र असे म्हणतो. त्यानंतर या पर्णपत्राच्या ज्या कडा आहेत या कडांना आपण पर्णधारा असे म्हणतो. आणि हे जे आहे ते काय आहे? देठ आहे. आणि या देठाच्याच बाजूला इकडे आपण पाहू शकतो एक दुसरं पर्ण किंवा दुसरं पान फुटत आहे, याला आपण उपपर्ण असे म्हणतो. आणि या उपपर्णाच्या पाठीमागचा जो भाग आहे याला आपण पर्णतल असे म्हणतो. आणि या पानाच्या मध्यभागी जी आपल्याला दिसत आहे आकृतीमध्ये ती मुख्य शीर आहे, तिला आपण मध्यशीरसुद्धा असे म्हणतो. आणि या मध्यशिरेपासून छोट्या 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 शिरा या दोन्ही बाजूला पानाच्या गेलेल्या आपल्याला दिसतात. या उपशिरा किंवा आपण यांना शिरा असे सुद्धा म्हणतो. आणि या पानाचं जे शेवटचं टोक जे आहे, आता या पर्णधारेचं जे शेवटचं टोक आहे याला आपण पर्णाग्र असे म्हणतो. तर हा झाला आपल्याला पानांच्या रचनेचा अभ्यास. आता आपण पानाचे प्रकार पाहूया. तर पानाचा पहिला प्रकार आहे सलग. तर या सलग पानाच्या प्रकारामध्ये ह्याच्या ज्या पर्णकडा आहेत, ज्याला आपण पर्णधारा असे म्हणतो, या सलग असतात, म्हणून याला आपण सलग पान असे म्हणतो. एक साधं आपण चित्रामध्ये जे पान पाहत आहोत त्यापेक्षा आपण केळीचं पान नेहमी वापरलेलं आहे, ते पान सलग या प्रकारामध्ये मोडते. त्यानंतर पानाचा जो प्रकार आहे दंतेरी. दंतेरी म्हणजे आपण जे दाता दाता असल्यासारखा पानाच्या पर्णधारीच्या ज्या कडा आहेत, ज्याला पर्णधारा आपण म्हणतो, त्या दाता असल्यासारख्या असतात, म्हणून त्याला आपण दंतेरी पर्णधारा असे म्हणतो. त्यानंतर पानाचा जो शेवटचा प्रकार आहे ज्याला आपण खंडित असे म्हणतो तो, तर हा पानाचा प्रकार आपल्याला भरपूर ठिकाणी पाहायला मिळतो. तर प्रामुख्याने एक विषारी गवत ज्याला आपण गाजर गवत असे म्हणतो, याचा जो पानाचा प्रकार आहे गाजर गवताचा, हा खंडित आहे. याला खंडित का म्हटले बघा, या पानाच्या भोवती, या मुख्य शिरेच्या भोवती पानाचा थोडासा भाग आहे, पुन्हा खंड पडलेला आहे, पुन्हा पानाचा थोडासा भाग आहे आणि पुन्हा खंड पडलेला आहे, म्हणून या पानाच्या प्रकाराला आपण खंडित असं म्हटलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पानाची रचना आणि पानाचे प्रकार पाहिलेले आहेत. धन्यवाद.